जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मी वासंती काळे आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आजचा आपला विषय हा आपल्या अस्मितेचा, अभिमानाचा आणि सन्मानाचा आहे. 3 ऑक्टोबर 2024 रोजी केंद्र शासनाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि आपल्या सगळ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालं आणि त्या अनुषंगाने 3 ऑक्टोबर हा दिवस राज्य शासनाने अभिजात मराठी भाषा सन्मान दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलं. तसंच 3 ते 9 ऑक्टोबर हा कालावधी, हा जो आठवडा आहे, हा अभिजात मराठी भाषा सप्ताह म्हणून देखील साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने मराठी भाषा विभागातर्फे ऑनलाईन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि या ऑनलाईन स्पर्धेचा विषय आहे अभिजात मराठी माझी अपेक्षा. याबाबत सविस्तर माहिती देण्यासाठी आपल्याकडे मराठी भाषा विभागाचे सहसचिव डॉक्टर नामदेव भोसले सर यांना आमंत्रित केलेलं आहे. सर नमस्कार, जय महाराष्ट्र या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सर, केंद्र शासनाने मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे, तर यानुसार आता पुढे आपली जबाबदारी जी वाढली, तर आपला विभाग हे कोणकोणते उपक्रम आता राबवणार आहे?
खूप वर्षानंतर आपल्याला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. तर आपले जे कार्यक्रम आहेत त्याची सुरुवातच आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान आहेत मोदी साहेब, त्यांच्या कार्यक्रमानं सुरुवात झाली. म्हणजे तो पहिला कार्यक्रम सुरू झाला. त्यानंतर आपण ज्या तारखेला, ज्या दिनांकाला आपल्याला जो अभिजातचा दर्जा मिळाला तो 3 ऑक्टोबर हा जो दिवस आहे तो आपण दरवर्षी अभिजात भाषा सन्मान दिवस म्हणून साजरा करणार आहे. आणि त्यानंतरचा जो आपला आठवडा असणार आहे तो सप्ताह आहे तो अभिजात भाषा सप्ताह म्हणून साजरा करणार आहे. आणि त्यामध्ये आपण विविध कार्यक्रम घेणार आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आपण आता पहिलं वर्ष आहे तर आपण अभिजात भाषेविषयी 11 भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्या 11 भाषेतले जे तज्ज्ञ आहेत, साहित्यिक आहे, ज्यांचा अभ्यास आहे, त्यांची एक आपण एक संवाद आयोजित करणार आहे. आणि त्या प्रत्येक भाषेमध्ये त्यांनी आतापर्यंत काय काय काम केलं आहे, काय समस्या आहेत, काय अडचण आहे, त्यांनी आतापर्यंत काय केलं आहे. त्याचबरोबर आपण आकाशवाणीमध्ये जे आपण मुलाखती दिल्या आहेत मराठी भाषा विभागाचं जे काय किंवा अभिजात भाषेविषयी, त्या मुलाखतीचं डॉक्युमेंटेशन करणं असेल, वेगवेगळ्या वक्त्याचं परिसंवाद आपण घेतोय. त्याचबरोबर हे सप्ताह साजरा करताना आपली अभिजात जी आहे, जो आपली गौरवशाली साहित्याची परंपरा आहे, वेगवेगळ्या साहित्य आहेत, बोलीभाषा आहेत, वेगवेगळ्या साहित्याचे प्रकार आहेत, यामध्ये त्या भाषा जतन करण्यासाठी त्यांच्या बोलीभाषा संवर्धन करून ती अभिजातता आपली टिकून कशी राहील त्याचं व्यवस्थित डॉक्युमेंटेशन करणं आणि आपली जी सध्याची माध्यम आहे त्या माध्यमावर त्या मराठी भाषेचं अस्तित्व कसं राहणार या अनुषंगाने सगळं आयोजन आपल्यावर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आपल्या ज्या मराठी भाषे अभिजात भाषेबद्दल जे जिंगल्स आहेत, वेगवेगळ्या रील्स आहेत, हे सुद्धा आपण त्यात निर्मिती करणार आहोत. आणि ही अभिजात भाषामधनं आपल्याला जे विविध प्रकल्प हाती घ्यायचे आहेत ते विविध प्रकल्प हाती घेताना आपण त्यामध्ये विषय कुठले कुठले असावे, कुठले कुठले प्रकल्प आपण केंद्र शासनाला सादर करावेत याबाबतचं सुद्धा ह्या सगळ्या कार्यशाळेमध्ये उहापोह होणार आहे. आणि हे दरवर्षी सातत्यानं होणारा कार्यक्रम, असं नाही की अभिजात भाषा दर्जा मिळाला आणि तो विषय संपला, आणि त्यामध्ये अजूनसुद्धा वेगवेगळे कार्यक्रम येतील. आणि जसं आता वक्तृत्व स्पर्धा आपण हे केलेली आहे, तर युवकाकडून काही नवीन सूचना येतील तर त्यासुद्धा कार्यक्रमाचा आपण त्यामध्ये सहभाग करणार आहे.
अच्छा, या वक्तृत्व स्पर्धेचं काय टायटल असणार आहे, शीर्षक असणार आहे?
तर ह्या स्पर्धेचं अभिजात भाषा माझी अपेक्षा असं शीर्षक आहे.
सर, ह्याच विषयाची निवड करण्यामागचं काही विशेष उद्दिष्ट असेल तर ते काय आहे सर?
ह्या विषयी निवड करण्याचा उद्देश असा आहे की आपली जी भाषा अभिजात आहे, स्तंभालेख असतील, त्यावेळी भरपूर साहित्यिकांनी आपल्या ही अभिजात भाषा निर्माण होण्यासाठी काम केलेलं असेल आणि ही नवीन पिढी आहे किंवा आत्ताचे जे मराठी भाषिक आहेत त्यांना त्या अभिजात भाषेत जे काम झालेलं आहे किंवा मराठी भाषेविषयी जे कामकाज झालं हे सर्व त्यांना ज्ञात व्हावं.
हां.
आणि हे पिढ्यानपिढ्या म्हणजे आत्ता जरी आपण असलो तरी ही नवयुवक आहेत, ही पिढ्यानपिढ्या पुढं ही परंपरा चालू ठेवण्यासाठी आणि त्याचे महती असेल, त्याचे गौरवशाली परंपरा असतील, हे सर्व समाजापर्यंत आणि पिढ्यानपिढ्या चालू राहाव्या आणि ह्या नवयुवकांना सुद्धा ह्या अभिजात भाषेविषयी एक आपुलकी निर्माण व्हावी, जिव्हाळा निर्माण व्हावा, कुतूहल निर्माण व्हावा आणि ह्या युवकामध्ये यामध्ये एक उत्सुकता निर्माण व्हावी आणि त्यांचा एक म्हणतो ना आपण ह्या सहभागामध्ये त्यांना आनंद यावा, या उद्देशाने ही सगळी स्पर्धा आपण आयोजित करतोय.
सर, ही स्पर्धा मग ऑनलाईन होणार आहे की काही विशिष्ट ठिकाणी होणार आहे?
फार चांगला प्रश्न विचारला, कारण जर आपण एखाद्या जागेवर जर आपण ही स्पर्धा घेतली असती तर खूप मर्यादित युवकांना यामध्ये सहभाग घेता आला असता, पण तसं नाही, आपण ही स्पर्धा ऑनलाईन स्पर्धा वक्तृत्व स्पर्धा घेणार आहे, जेणेकरून आपल्या राज्यातील किंवा परदेशातील किंवा राज्याबाहेर इतर राज्यामध्ये सुद्धा मराठी भाषिक आहे त्यांना त्या स्पर्धेमध्ये सहभागी होता यावं. आणि आपण गट निवडताना सुद्धा 18 ते 21 हा वयोगट आपण त्यामध्ये निवडलेला आहे.
अच्छा सर, मग या युवकांनी कशी अशा वेळेला नोंदणी करायची? ऑनलाईन करायची आहे ना त्यांना?
हा, ही नोंदणी सुद्धा ऑनलाईन आहे. आपण त्याला गुगल फॉर्म दिलेला आहे किंवा QR code सुद्धा दिलेलं आहे. आणि त्या गुगल फॉर्ममध्ये जर आपण माहिती भरत भरत गेलो तर जे आपले संयोजक आहेत तर त्या संयोजकाने त्या संयोजकाशी संपर्क साधायचा ईमेल ॲड्रेस आहे किंवा तुम्हाला कुणाशी संपर्क साधायचा, माहिती भरताना काय अडचण आली तर त्या पद्धतीचा उपलब्ध करून दिलेला आहे त्या.
हे सगळं हां गुगल फॉर्ममध्ये दिलेलं आहे. खूपच छान सर. अभिजात मराठी माझ्या अपेक्षा हा आपण आता विषय घेतलेला आहे या स्पर्धेसाठी, वक्तृत्व स्पर्धेसाठी, तर त्याला किती वेळ दिलेला आहे आणि मुलांनी मग त्या वेळामध्ये कोणते मुद्दे मांडावे असं अपेक्षित आहे?
कारण आपण साधारणपणे ह्या स्पर्धेमध्ये 1000 युवकांना सहभाग करून घेणार आहे.
अच्छा,
हा, आणि त्या 1000 युवकांची वक्तृत्व स्पर्धामध्ये आपण या सर्वांना आपलं मतं मांडता यावेत, विचार मांडता यावे, त्यांच्या नवसंकल्पना मांडता याव्या, त्यांच्या योजना मांडता याव्यात, याच्यासाठी आपण 3 मिनिटाचा त्यांना वेळ उपलब्ध करून दिला आहे.
हां,
आणि 3 मिनिटात, आणि 3 मिनिटाचा वेळ उपलब्ध करून देण्यामागं काही कारणं आहेत की जास्तीत जास्त युवकांना त्या सहभाग घेता यावा आणि 3 मिनिटामध्ये तुम्ही किती प्रभावीपणे आपल्या संकल्पना विचार मांडताय, म्हणजे ह्या युवकांचा व्यक्तिमत्व विकास सुद्धा व्हावा, एक आपल्याला आत्मविश्वास यावा आणि कमी शब्दात आपले मांडणे मांडून त्यांचं जे हे वय आहे 18 ते 21, म्हणजे नुकतंच ते पदवी झालेलं असतात आणि पदवी पूर्ण केल्यानंतर त्यांचा एक भविष्याचा दृष्टिकोन आहे, एक विचार संकल्पना किंवा नवनव कल्पना घेऊन युवक येतात, तर त्यांनाही वाव मिळाला, परंतु त्या कमी वेळात ते मांडता यावं.
त्यांनी 3 मिनिटातच.
आणि असं मी ऐकलेलं आहे किंवा मी कुठेतरी असं म्हटलं जातं की 3 मिनिटापेक्षा जास्त जर तुम्ही न थांबता बोलला तर आपली श्रवणशक्ती किंवा माणसं ऐकताना ऐकत नाही, त्याच्यामुळं ते म्हणणं लोकांनी ऐकताना सुद्धा खूप असं लक्षपूर्वक तल्लीन होऊन ऐकावं आणि त्यांनी सुद्धा 3 मिनिटामध्ये कमीत कमी वेळामध्ये त्यांना जी काही ह्याविषयी समज आहे, ज्ञान आहे, त्यांचा संकल्पना आहे, त्यांचं सादरीकरणाची जी काही पद्धत आहे किंवा त्यांचं संवाद कौशल्य आहे, हे सर्व गुण त्यांच्या भविष्याला सुद्धा किंवा एक आयुष्याला दृष्टिकोन देणाऱ्या अशा गोष्टी आहेत, त्यामागे ह्या सुद्धा संकल्पना आहेत. म्हणजे असं
आणि मग विभागाला त्यांच्याकडून मग पुढे काय अपेक्षा असतील?
नाही, विभागाला अपेक्षा आहेत आणि मराठी भाषा दूत प्रत्येक माणसाला कुठेतरी आपण काम केलंय किंवा आपण मराठी भाषेसाठी काम करतो याची नोंद घ्यावी असे नेहमी वाटतं की मी काहीतरी करतोय असं, हा मनुष्य स्वभाव आहे. आणि 18 ते 21 वर्षातले वयातले जे युवक आहेत, नक्कीच आपण जे काही करतोय त्याच्यापेक्षा त्यांच्या संकल्पना खूप वेगळ्या असणार आहे, विचार वेगळे असणार आहेत, परत त्यांचे योजना किंवा मराठी भाषेकडे बघण्याचा दृष्टिकोन असणार आहे, वेगळा असणार आहे. किंवा आपण जी मराठी भाषा आता प्रमाणित भाषा म्हणून बघतोय त्या भाषेविषयी, प्रमाण भाषेविषयी सुद्धा त्यांचे वेगळे विचार असणार आहेत.
हे सर्व करत असताना त्यांचे विचार जे मराठी भाषेतले युवक असल्यामुळं आपल्या मातृभाषेतून कुठलेही विचार व्यक्त करताना किंवा संकल्पना व्यक्त करताना आपले अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे मोकळे राहतात, त्यांना मोकळेपणानं बोलता येतं. आणि त्यांनासुद्धा जरी ते परदेशात असले किंवा इतर राज्यात असले तरी त्यांनासुद्धा अभिजात भाषेविषयी आपल्या मातृभाषेविषयी तेवढाच अभिमान आहे, स्वाभिमान आहे आणि जिव्हाळासुद्धा आहे, आपुलकी आहे. तर त्यांना एकतर ह्या प्रवाहामध्ये जोडल्याचा एक आनंद होणार आहे. दुसरं एक ते कोणतरी आपली नोंद घेते, आपल्या विचाराला जागा मिळते आणि त्यामधून जे आपले काही नवीन संकल्पना आहे ते राबवण्यासाठी त्यांची मदत होणार आहे. आणि हा साधारणपणे आपण 100 जे मराठी भाषा दूत आहेत ते एक वर्षासाठी त्यांचा कालावधी असणार आहे.
अच्छा, 1000 मधून आपण 100 निवडणार आहोत.
हां, 100 म्हणजे तिथं काही पहिला दुसरा असा नंबर नसणार आहे. 100 जणांची आपण निवड करणार आहे आणि 100 जणांची जी निवड करणार आहे, जी मराठी भाषेची धोरणं आहेत किंवा अभिजात भाषेसाठी जे आपण उपक्रम घेतोय, कार्यक्रम घेतोय किंवा आपण डॉक्युमेंटेशन असेल किंवा आपले भविष्यातली काही धोरणं, ध्येय, उद्दिष्ट असतील, त्यामध्ये ह्यांना सहभागी करून घ्यायचं आहे. म्हणजे ही जी पिढी आहे ही आपली मराठी भाषा टिकवणार आहे, त्याचं जतन संवर्धन करणार आहे किंवा त्यामध्ये संशोधन काय असावं किंवा मराठी भाषेमध्ये सरसमावेशकता कशी यावी. म्हणजे आपण ज्यावेळी इतर भाषांचा सुद्धा काही चांगल्या गोष्टी आपण आपल्या भाषेमध्ये सहभागी करून घेतल्या किंवा आपल्या भाषेतल्या इतर भाषिकसुद्धा काही गोष्टी चांगल्या सहभागी करून घेतात, ते विचारामधनं ह्यांची विचारांची देवाणघेवाण होणार आहे. आणि लहान मुलापासून म्हणजे हे नवयुवक आहेत, ह्या नवयुवकाशी लहान मुलं किंवा कुमारवयातली मुलं जी असतील ती जशी जोडलेली आहेत तशी आपल्याशी जोडलेले असतील असं सांगता येत नाही. त्यामुळं लहान मुलांना, कुमारवयातल्या मुलांना आणि ह्यांना एकत्र येऊन ही जी पिढी आहे वर्षानुवर्ष आपली परंपरा टिकवणार आहे, तर त्यांना आपण सहभागी करून घेतलं ह्या सर्वसमावेशक हां मुलांना,
या 1000 लोकांना, मुलांना आधी प्रमाणपत्र आपण त्यांना देऊ ह्या वेळेला आणि सहभागी करून घेऊ आणि त्यातले 100 आपलं दूत म्हणून कार्य करत राहणार आहे.
बरोबर, येस.
मग या दूत लोकांना म्हणजे सगळ्या 100 मुलांना किंवा ह्यामध्ये सहभागी मुलांना जे प्रमाणपत्र मिळणार आहे त्यांना त्याचा उपयोग पुढच्या आयुष्यातही होईल का?
ह्या ज्या दोन बाबी आहेत, म्हणजे एक तर आपण 1000 जणाला घेतो आणि 100 निवडतोय, म्हणजे ते राहिलेले 900 आहेत त्यांनी मराठी भाषेसाठी किंवा आपल्यासाठी काम करायचं असं नाही, ते काम करत राहणार आहे. किंवा आता काय आपले प्रेक्षक असतील जे ऐकत असतील, संवाद आपला जे बघत असतील, त्यांना सुद्धा ह्यामध्ये सहभागी होता येणार आहे. असं नाही की त्यांनाच लोकांनी काम करायचं आहे. मराठी भाषा समृद्ध होण्यासाठी फक्त काही मर्यादित लोकांनी काम करून फक्त किंवा लेखकांनी साहित्यिकांनाच काम करावं असं नाही, तर प्रत्येकाला त्याचा सहभाग वेगवेगळ्या पद्धतीने घेता येणार आहे.
हां.
परंतु हे जे जे 100 लोक आहेत ज्यांना आपण मराठी भाषेचं दूत म्हणून प्रमाणपत्र देणार आहे, एकतर त्यांची नोंद घेतली जाते की तुम्ही मराठीमध्ये खूप अभ्यास केला आहे, अभिजात भाषेबद्दल माहीत आहे, तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान आहे, तुम्हाला मराठी भाषेचा समृद्ध करायसाठी कुठलं नाही कुठल्या गोष्टीवर तुम्हाला काम करायचं आहे.
तर ते काम करायला त्यांना संधी उपलब्ध होणार आहे. कदाचित त्यांचा हा छंद बी असेल, आपला मराठी भाषा जी मातृभाषा आहे आपण जीवापाड प्रेम करतो, पण त्या भाषेसाठी आपल्याला एक कृतज्ञतेच्या भावनेतून काम करायला संधी मिळणार आहे. हा पहिला फार त्यांच्यासाठी फार मोठा एक आपण म्हणतो ना, एक आनंदाची गोष्ट आहे.
आनंदाची. सर नक्कीच. आणि ह्या मराठी भाषा सप्ताहामध्ये हा जो उपक्रम आहे याच्या व्यतिरिक्त आणखीन काही उपक्रम आहेत का?
तुम्ही आत्ता विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायच्या अगोदर जो आपण मगाशी म्हणलो की मराठी भाषेला सुद्धा काही अपेक्षा आहेत, म्हणजे जे आपण काही धोरणं बनवतोय, आपण विचार मांडतोय, कार्यक्रम घेतोय, उपक्रम घेतोय, वेगवेगळे मराठी भाषेचे आपण प्रेरणा दिवस हे सगळे साजरे करतोय, हे सर्व करत असताना एक नवसंकल्पना, विचार, वेगळ्या जे आता तंत्रज्ञान नवीन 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 तंत्रज्ञान येते, सामाजिक माध्यमे आहेत, ह्या रूपातनं आपल्याला हे सगळे प्रेरणा दिवस आणि अभिजात भाषा आपल्याला जागतिक स्तरावर कसे पोहोचवता येईल, त्यांचे विचार घेणं, त्यांना त्या सामावून घेणं, हे करत असताना त्यांना अप्रत्यक्षपणे जरी तुम्ही छंद म्हणून करत असला तरी कुठलीही गोष्ट तुमची उदरनिर्वाहाशी किंवा रोजगाराशी किंवा त्या भाषेची व्यवहारिकतेशी जोडली जाते, तर त्यामधून ह्यांना भविष्यात काही प्रमाणात एक रोजगाराचं संधीसुद्धा निर्माण होणार आहे किंवा एक आपल्याला आपण म्हणतो ना एक आर्थिक स्रोतसुद्धा निर्माण होऊ शकतो.
हां हां, मगाशीच. हां.
कारण ह्याच्यात खूप मोठ्या संधी आहेत, आपल्याला त्याची जाण नाही, पण ते काही संधी आहे ह्याच लोकांच्या माध्यमातून आपल्याला कळणार आहे. त्याच्यामुळं प्रमाणपत्र हा एक भाग झाला. दुसरा तुम्ही मराठी भाषेचा दूत आहे हे एक नोंद घेतली किंवा रेकग्निशन मिळाला, हा दुसरा भाग झाला. तिसरा भाग मराठी भाषेतला म्हणून जसं आपण विभागातले आता कर्मचारी, अधिकारी किंवा साहित्यिक काम करतायत, त्याबरोबर हे अजून एक दूत म्हणून वेगळ्या दृष्टीनं बघणार आहेत आणि समाज माध्यमाचा, तंत्रज्ञानाचा उपयोग करून त्यांना काम करता येणार आहे. आणि काही नवसंकल्पना आल्या, नवीन काही तंत्रज्ञानामधून अजून आपल्याला काही नवीन माध्यमं किंवा नवीन मीडिया काय निर्माण करतोय किंवा वेगवेगळे स्वरूप आपण भाषेचं प्रसिद्ध करण्यासाठी हे करतोय, हे करताना त्यांच्या नवसंकल्पनाला आपण प्रेरणा देण्याचं आणि त्याला मूर्त स्वरूप प्राप्त करून देण्याचं कामसुद्धा या माध्यमातून होणार आहे.
सर, भविष्यामध्ये ह्या स्पर्धेची व्याप्ती वाढावी यासाठी आणखी काही आपल्याकडे विचार आहेत का?
हा फार चांगला प्रश्न विचारला आपण, कारण कसं ही सुरुवात आहे आणि आपण पहिल्यांदाच ही स्पर्धा घेतोय आणि ती बी जगातील सर्व जे मराठी युवक आहेत त्यांच्यासाठी घेतोय.
हो,
तर आता ही स्पर्धा जो कालावधी आहे, जे आपण ह्याचं वक्तृत्व स्पर्धा घेणार आहे, त्या स्पर्धेमधनं सुद्धा आपल्याला काही काही नवीन कल्पना, सूचना ह्या युवकाकडूनच येणार आहेत. आणि ज्यावेळी हे 100 आपले जे मराठी भाषेचे दूत आहेत आपल्याबरोबर काम करायला सुरुवात करतील, म्हणजे दूताने आपण वेगळं नसणार आहे, कारण प्रत्येकाला आपली मराठी भाषा समृद्ध करायची आहे.
बरोबर.
तर ही मराठी भाषा समृद्ध करताना जो आपल्याला अनुभव येणार आणि हे काही सूचना देणार आहेत, म्हणजे स्पर्धा तरी घेत राहू पण अजून विविध वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा म्हणजे अशा स्वरूपात वक्तृत्व स्पर्धेच्या स्वरूपात होतील असंही नाही, अजून भरपूर काय वेगळ्या प्रकारे तंत्रज्ञानाचा वापर करून आणि कवितेच्या माध्यमातून, साहित्याच्या माध्यमातून, जेणेकरून आपल्या मराठी भाषेची जी समृद्धता आहे अजून ते समृद्ध व्हावी आणि ती पुढे जावी. आणि त्यामुळे नक्कीच आपल्या भविष्यातसुद्धा ह्यावर नियोजन आहे, पण ते नियोजन निश्चित कसं असावं तर ह्या युवकांचा सहभाग करून किंवा आता जी काही जनता हे ऐकतेत पाहतेत त्यांच्यासुद्धा काही सूचना येतील तर ह्या लोकसहभागातून भाषा पुढे जाणार आहे.
बरं
तुम्ही आम्ही बोलून किंवा माध्यमावरून हा विषय नाही संपणार. तर आपल्या ज्या दैनंदिन ज्या रूढी आहेत, परंपरा आहे, संस्कृती आहेत, कलागुण आहेत, ह्या सगळ्यामधून ही अभिजात भाषेचं प्रकटीकरण किंवा अभिव्यक्ती लोकांसमोर कशी जावी आणि त्यांना आपली जी गौरवशाली परंपरा आहे त्याची त्यांना जाणीव व्हावी. आणि ज्यावेळी ही जाणीव होईल त्यावेळी मग आपण जाण आणि भान ठेवून आपण पुढचे जे कार्यक्रम आहे ते नियोजित करणार आहे. तर नक्की भविष्यात सुद्धा खूप आपण कार्यक्रम याचे घेणार आहे.
सर, नक्कीच नवीन पिढीची यामुळे जबाबदारी वाढणार आहे, कारण मराठी भाषेकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन अगदी आमूलाग्र बदलणार आहे आणि आपली मातृभाषा अधिकाधिक विकसित व्हावी यासाठी ते प्रयत्न नक्कीच करतील. 100 दूतांचे हजार आणि पणतीने पणती पेटवत जावी, त्याप्रमाणे हे मराठी भाषेची गोडी अधिकाधिक विश्वामध्ये प्रसारित करतील, वाढवतील. पण सर, आता विभागाकडूनही मुलांच्या बाबत काही अपेक्षा आहेत, तरुण पिढीकडून अपेक्षा आहेत.
नक्कीच अपेक्षा आहेत. आणि आपण जो प्रथम म्हणला ना जबाबदार, ॲक्च्युली म्हणजे नवीन पिढी एवढी जबाबदार आहे, त्यांना जाण भानसुद्धा आहे आणि त्यांना काहीतरी करायचंही आहे.
हं.
त्यामुळे ही नवीन पिढी खूप जबाबदार आहे. आणि कालांतरानं जसं जसं तंत्रज्ञान बदलतंय किंवा भाषेमध्ये सुद्धा शब्दामध्ये सुद्धा खूप बदल होत राहतंय, तर ही पिढी परिवर्तनशील आहे. काळाबरोबर जर भाषेमध्ये आपण जर बदल नाही केले किंवा त्या सर्वसमावेशमध्ये आपण जर बदल नाही केले तर भाषा टिकून राहणार नाही. म्हणजे आपण जर असं नाही की एका चौकटीमध्येच ही भाषा राहिली आणि हीच प्रमाणबद्ध भाषा अशी नाही, काळाबरोबर नवीन पिढीच्या विचाराबरोबर त्यांना ती भाषासुद्धा बदलत पुढे घेऊन जावं लागणार आहे. त्याच्यामुळं नवीन पिढी जे काही सूचना देणार आहेत की काळाबरोबर म्हणजे हीच प्रमाण भाषा नाही, आपल्याकडे भरपूर बोली भाषासुद्धा आहेत, त्यालासुद्धा आपण सामावून घेतलं पाहिजे.
हं.
आणि नवीन तंत्रज्ञान आणि इतर भाषेतले शब्द, कारण ह्यांच्याकडनं सूचना खूप येणार नवीन पिढीने.
आणि युवकांची एक वेगळी भाषा असते जी रील्समधून, व्हॉट्सअप संदेशमधून किंवा काहीतरी अशी ती येत असते समोर.
हां हां, अगदी बरोबर. कारण युवकांची भाषा आहे तर त्यांना सुद्धा त्या भाषेला सुद्धा आपण सामावून घेतलं पाहिजे.
हां.
म्हणजे ही चूक आणि ही बरोबर नाही, भाषा ही भाषा आहे. म्हणजे तिला कुठलं असं प्रमाणीकरण जरी असलं साहित्याच्या माध्यमातून, पण भाषेच्या वृद्धीसाठी, वाढीसाठी आणि प्रचार प्रसिद्धीसाठी ती सर्वसमावेशक आणि काळाबरोबर सर्व माध्यमं तुम्ही म्हणला तसा उपयोग करून, आणि ती तरुणांची भाषा आहे त्या भाषेमधनं सुद्धा मराठीची अभिव्यक्ती होत असेल तर ही भाषा समृद्ध होत जाणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा ह्या युवकांना सामावून घेण्यामागे खूप वेगळीसुद्धा आहे. म्हणजे असं म्हटलं जातं, मी सुरुवातीला सुद्धा म्हटलं की मातृभाषेतनं आपण जर अभिव्यक्त झालं किंवा व्यक्त झालं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने प्रभावीपणे सर्व गोष्टी मांडता येतात. त्याचबरोबर ह्याला भावनिक मुद्दासुद्धा एक आहे. भावनिक मुद्दा असा आहे की आपल्या भावना व्यक्त करायचं असेल तर इतर भाषेमधनं भावना व्यक्त करायला खूप मर्यादा येतात. आणि ज्यावेळी आपल्या मातृभाषेमध्ये आपण समृद्ध असू, त्याचा अभ्यास असेल, आपल्या त्याचा म्हणजे प्रभुत्व असेल, तर इतर भाषासुद्धा शिकायला आपल्याला खूप सोप्या जातात, त्यासुद्धा आपण लवकर आत्मसात करतो.
अगदी बरोबर.
आणि भावनेला व्यक्त करायला एक वेगळी वाट मिळाल्यामुळं मातृभाषेतनं ते व्यक्त केल्यामुळं आपण मोकळं होतो किंवा रिक्त होतो. आणि रिक्त झाल्यामुळं आपल्याला एक आपण म्हणतो ना, एक मोकळा स्पेस निर्माण होतो, जागा निर्माण होती आणि तिथंच नवनिर्मिती होती.
होत असते.
त्याच्यामुळं मातृभाषा ही फक्त साहित्यापुरती मर्यादित नाही. आपले जे मानसिक आरोग्य आहे किंवा इतर जे कौटुंबिक स्वास्थ्य आहे किंवा वैश्विक स्वास्थ्य आहे ह्याच्याशी सुद्धा हे खूप जोडलेलं आहे. आणि प्रत्येकाची मातृभाषा ही त्याच्यासाठी ती श्रेष्ठच आहे. त्याच्यामुळे इतर भाषांचा सन्मान आणि आपल्या भाषेमध्ये त्यांना सामावून घेणं आणि ते आपल्या भाषेला सामावून घेणं हा सर्वसमावेशक जो दृष्टिकोन आहे तो ज्यावेळी युवकामध्ये येईल आणि ते युवकामध्ये आहे, फक्त त्याला आपण एक कुठेतरी व्यासपीठ निर्माण करतोय आणि जेणेकरून ह्या व्यासपीठाच्या माध्यमातून ही आपली मराठी भाषा सर्वसमावेशक होऊन इतर भाषिकांना सुद्धा ह्या भाषेबद्दल, आपल्या मातृभाषेबद्दल, ह्या वक्तृत्व स्पर्धेच्या ह्याच्यातनं त्यांना आपुलकी किंवा कुतूहलता निर्माण होऊन त्याने सुद्धा ती भाषा शिकण्याकडे त्यांचा कल आणि नवीन पिढी त्यांच्या त्यांच्या भाषेतनं शिकवत राहते. ते म्हणजे कळतच नाही की हे कुठले भाषिक आहेत असं. तर आपल्याला ही सर्वसमावेशकतेपर्यंत हा प्रवास करायचा आहे.
सर, अभिजात मराठी माझी अपेक्षा या जो वक्तृत्व स्पर्धेचा विषय आणि ती राबवण्यात येणारी संकल्पना, ही संकल्पना मुळात अभिजात भाषेच्या सप्ताहात राबवावी असं का वाटलं किंवा ही मूळ संकल्पना कोणाची आहे?
आपण जो प्रश्न विचारला, ही संकल्पना कुठून उदयास आली, तर ही संकल्पना उदयास येण्यामागं आपण म्हणतो ना की जशी राजा तशी प्रजा.
हो.
आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मराठी भाषा विभागाचे आपले मंत्री उदय सामंत साहेब आणि आपल्या विभागाचे सचिव कुलकर्णी सर, ज्यांचं साहित्यामध्ये खूप अभ्यास आहे, त्याचा ज्ञान आहे. तर ह्या संवादामधून, बैठकामधून त्यांची चर्चा झाली आणि असं झालं की आपण युवकाला ह्यामध्ये सामावून का घेत नाही, युवकाला आपण कसं सामावून घेतलं पाहिजे. जर युवकाला सामावून घ्यायचं तर आपण सांगणं आणि फक्त त्याच्यातनं येणार नाही. आणि कुठल्याही युवकांना स्पर्धा खूप आवडते, स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायला, स्पर्धा करायला खूप छान वाटतं आणि हे स्पर्धेचं युग आहे. आणि त्यामधनं ही संकल्पना उदयाला आली की अरे आपण ही युवकांची स्पर्धा का घेत नाही. आणि मग सुरुवातीला असं झालं की अरे हे राज्यापुरती, परत म्हटलं नाही आपल्याला वैश्विक स्तरावर का घेता येत नाही. तर ह्या संकल्पमध्ये, ह्या चर्चेमधून ते पुढं आलं आणि मग ती संकल्पना बाहेर आली आणि मूर्त स्वरूप द्यायचं काम आपण सर्वजण त्यांना करत आहोत.
खूपच छान संकल्पना आहे सर आणि ती आता राबवण्यात येणार आहे. नक्कीच आपल्या युवकांचा यासाठी प्रतिसाद सगळ्या जगभरातून आपल्याला लाभेल अशी आशा व्यक्त करते. सर, मराठी भाषेला एक खूप समृद्ध असा वारसा, साहित्यिक वारसा आहे आणि तो नवीन पिढीकडे जावा किंवा जुन्या काही दस्तऐवजांचं संग्रहीकरण करायचं आहे आपल्याला किंवा जतन करायचं आहे, तर त्यासाठी मराठी भाषा विभाग काही प्रयत्न करतं का?
हो, अतिशय फार चांगलं आपण हे केलं. तर आपण महत्त्वाचं म्हणजे दस्तऐवजीकरण आपण जी अभिजात भाषेपासून आतापर्यंत जे झालेलं नाही, मग ते लेखनाच्या माध्यमातून असेल, दृकश्राव्य माध्यमाच्यातनं असेल किंवा इतर लिपीमधनं किंवा बोलीभाषेमधने किंवा हे आहे देवनागरी वगैरे आहे ह्या माध्यमातून असेल, तर आपण दस्तऐवजीकरण जे आतापर्यंत झालेलं नाही, झालं असेल तर त्याला एक असं व्यवस्थितपणा, सुटसुटीतपणा स्वरूप नव्हतं, तर ते आपण दस्तऐवजीकरण करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. आणि पाठीमागच्या बरोबर जे आता आपण ह्या कालावधीत वर्तमान काळामध्ये जे काय अशा गोष्टी होत आहेत त्या जतन करून ठेवायसाठी, त्याचं दस्तावेजीकरणासाठी, वेगवेगळ्या माध्यमामध्ये त्याचं अस्तित्व टिकून राहायसाठी सुद्धा आपण ती प्रक्रिया सुरू केलेली आहे. आणि यामध्ये सुद्धा आपण जे अभिजात भाषा मराठी आपण जो 11 भाषा अभिजात मिळालेले त्या तज्ज्ञांना बोलवणार जो संवाद घेणार आहे त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या 11 भाषेमध्ये कुठलं कुठलं दस्तऐवजीकरण झालेलं आहे त्याचं सुद्धा एक पुस्तक रूपात आपण प्रसिद्ध करणार आहे. किंवा असे आकाशवाणीवर जे आपल्या मुलाखती झालेल्या आहेत विभागाच्या किंवा भाषाबाबतीच्या त्याचं सुद्धा आपण दस्तऐवजीकरण करणार आहे आणि याची पुस्तकं सुद्धा आपण प्रसिद्ध करणार आहे. त्याच्यामुळं आणि भविष्यात अजून खूप काही कल्पना येतील तर ते दस्तऐवजीकरणाची प्रक्रिया आपण सुरू केलेली आहे.
मराठी भाषेकडेच एकंदरीत पिढी आकृष्ट व्हावी, सगळ्यांनी मराठी भाषेला समृद्ध करावं यासाठी आपण एक काय संदेश द्याल या प्रसंगी?
ही वक्तृत्व स्पर्धा ही आपली मराठी भाषा समृद्ध करायसाठी आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं आपण आपल्याला मराठी भाषे काय आपण आपल्याला समृद्ध करायसाठी ही स्पर्धा घेतोय. त्यामुळं जास्तीत जास्त युवकांनी ह्यामध्ये सहभाग घ्यावा. दुसरं, हे मराठी भाषा हे फक्त आपण जसं म्हटलं तसं ह्या युवकामुळं पुढे टिकून राहणार आहे. जुनं साहित्याचं दस्तऐवजीकरण हा एक भाग झाला, ते संकलन हा एक भाग झाला, पण ह्या दस्तऐवजीकरणाचा संकलनाचा अभ्यास करून ह्याच्यामध्ये एक संशोधन वृत्ती निर्माण करणं ह्या युवकामध्ये, आणि संशोधनामधनं अजून नवनिर्मिती साहित्य असेल, शब्द असतील, परिभाषा कोश असतील, कला, संस्कृती, परंपरेच्या माध्यमातून ही मराठी भाषा अजून अजून कशी जगासमोर जाईल आणि इतर भाषिक, इतर देशातले, इतर राज्यातले लोक याकडे कसे आकृष्ट होतील ह्या दृष्टीनं सुद्धा युवकांचा आणि आपल्या सर्वांचा दृष्टिकोन हा सर्वसमावेशक असायला पाहिजे. तर या दृष्टीनं आपण जाणीवपूर्वक प्रयत्न करतोय आपण आणि युवकाने सुद्धा यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे आणि युवक खरं वाट बघत होते ह्या संधीची.
हो, पण त्याला निमित्तही खूप छान आहे की विश्वामध्ये ही स्पर्धा होणार आहे आणि आपले मराठी बांधवांसाठी किंवा युवकांसाठी ही स्पर्धा होणार आहे, तर ते नक्कीच या स्पर्धेमध्ये चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवतील आणि आपल्याला मराठी भाषाप्रेमी युवक आपल्याला या स्पर्धेतून दूत म्हणून कार्य करण्यासाठी लाभतील. भोसले सर, आज आपण इथं आलात आणि जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये अभिजात मराठी माझ्या अपेक्षा या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेची सविस्तर माहिती दिली आणि अभिजात सप्ताह कसा साजरा केला जाणार आहे, मराठी भाषेचा सन्मान कसा त्यामधून होणार आहे याविषयी उपयुक्त माहिती दिली. आपले खूप खूप आभार.
काळे मॅडम, आपले सुद्धा धन्यवाद आणि हे माहिती जनसंपर्क महासंचालनालय हे आयोजित केलं त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. आणि सर्वात महत्त्वाचं, हे जे सर्व पाहणारे जे आपले प्रेक्षक आहेत किंवा मराठी भाषेप्रेमी आहेत त्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद, कारण हे ऐकायला पाहायला आपण आहोत म्हणून ही मुलाखत होती आणि सगळे आपण मराठी भाषेवर प्रेम करतो, त्याच्यामुळं सर्वांना मराठी भाषेविषयी जिव्हाळा आहे, त्यामुळे आपल्या सर्वांचं सुद्धा खूप खूप धन्यवाद. आपण आहात म्हणून ही मराठी भाषा अस्तित्व टिकून आहे आणि समृद्ध सुद्धा होत राहणार आहे.
धन्यवाद. पुन्हा भेटूया जय महाराष्ट्रच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.